नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. प्रथम एज्यूकेशन फाउंडेशन कोल्हापूर महाराष्ट्र. प्रथम फोन नंबर सूरज सर सात पाच शून्य सात दोन शून्य दोन शून्य तीन एक. Automobile automotive course. Four wheeler service assistant, four wheeler mechanical, showroom host, two wheeler service technicians, two wheeler mechanic. नोकरीसाठी सहकार्य, electrical course, assistant of electricians, general beauty assistant. कोर्सचे नाव four wheeler mechanic, showroom host, two wheeler mechanic, assistant electrics, general duty duty beauty health care. शैक्षणिक पात्रता four wheeler auto mechanic four wheeler mechanic आठवी पास, कालावधी पंचेचाळीस दिवस. शोरूम होस्ट ग्रॅज्युएट, कालावधी तीस दिवस. टू व्हीलर मेकॅनिक दहावी पास, कालावधी पंचेचाळीस दिवस. असिस्टंट इलेक्ट्रिक्स इलेक्ट्रिशियन दहावी पास, कालावधी चाळीस दिवस. जनरल ड्यू ब्युटी हेल्थकेअर दहावी पास, कालावधी साठ दिवस. वयोमर्यादा अठरा ते पंचवीस. कागदपत्रे मार्कशीट, आधार कार्ड, तीन photo. Four wheeler mechanic Akshay Vaidya, स्वतःचे गॅरेज, वैद्य ऑटो गॅरेज, कागल, कोल्हापूर. मासिक वेतन पस्तीस हजार. शोरूम होस्ट आकांक्षा भिन भिवनगंडे. नोकरीचे ठिकाण N G sales, Ashok Leyland showroom, Pune. मासिक उत्पन्न पंधरा हजार. पद C R E care. Assistant electricians Vaibhav Vithoba Borane, batch number सेहेचाळीस. सध्याची company Surya elec equipment private limited, Gokul Shirgaon. मासिक उत्पन्न वीस हजार आठशे पन्नास. General duty health care Sonali Shinde. नोकरीचे ठिकाण समर्थ श्रावणी हॉस्पिटल, कोल्हापूर. मासिक उत्पन्न नऊ हजार. General duty health care Riddhi Kumbhar. नोकरीचे ठिकाण Phoenix care private limited, Pune. मासिक उत्पन्न अठरा हजार. वैशिष्ट्ये: अनुभवी व प्रशिक्षित शिक्षक वर्ग. प्रशिक्षक दर प्रशिक्षणादरम्यान राहणे, जेवणाची व्यवस्था व शैक्षणिक साहित्य पुरवले जाईल. प्रशिक्षणादरम्यान इंग्रजी संभाषण, संगणक प्रशिक्षण, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट इत्यादी प्रशिक्षण. प्रशिक्षणानंतर प्रथम आणि एन एस डी सी द्वारा प्रमाणपत्र मिळेल. प्रशिक्षणानंतर लगेचच नोकरीसाठी सहकार्य. पत्ता: Automotive centre, automotive training centre, Y P Pawarnagar, Udyam cooperative सोसायटीसमोर, E ward, Udyamnagar, Kolhapur चार एक सहा झिरो शून्य शून्य आठ. संपर्क सात पाच शून्य सात आठ सात चार नऊ चार चार, आठ आठ शून्य पाच दोन तीन पाच नऊ सात शून्य. इंग्लिशमध्ये सांगते, seven five zero seven eight seven four nine double four. Second number double eight zero five two three five nine seven zero. Electrical centre, एकोणीसशे चोवीस बी वॉर्ड, न्यू इंग्लिश स्कूलच्या पाठीमागे, रेसकोर्स नाका, संभाजीनगर, कोल्हापूर चार एक सहा शून्य एक दोन. संपर्क nine three two five three eight four double nine seven, nine five two double seven six two eight four eight. Health care centre, one five zero five B ward, Konnur गल्ली, साई मंदिरजवळ, कोळेवाडी, तिक तिकटी, मंगळवारपेठ, कोल्हापूर चार एक सहा शून्य बारा. संपर्क nine five six double one seven six five one three तसेच nine one three zero nine zero eight two one seven. कार्यालयाचा पत नोंदणीकृत कार्यालयाचा पत्ता Y Y B Chavan centre, चौथा मजला, जनरल जे भोसले मार्ग, नरिमन पॉईंट, मुंबई चार शून्य शून्य चोवीस, महाराष्ट्र. Website W W W dot Pratham dot O R G. Toll free क्रमांक one eight zero zero one two double zero four double zero seven. तालुका प्रतिनिधी संपर्क C I N number U eight zero one zero one M H ड two double zero two N P L one three six three zero. धन्यवाद.